बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
कॅन्सरचे लवकर निदान आणि उपचार सुलभरित्या उपलब्ध करून देण्यासाठी महाराष्ट्र शासनातर्फे फिरती विशेष कॅन्सर निदान व्हॅन सुरू करण्यात आली आहे. ही व्हॅन सध्या महिला व बाल रुग्णालय कुडाळ येथे दाखल झाली आहे. ही व्हॅन जिल्ह्यातील नागरिकांना त्यांच्या गावातच तपासणी आणि निदानाची सोय उपलब्ध करून देणार आहे. या व्हॅनद्वारे प्रामुख्याने महिलांमधील स्तन कॅन्सर आणि गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर तसेच पुरुषांमधील मुखाचा कॅन्सर यांच्या तपासण्या केल्या जाणार आहेत. ही कॅन्सर व्हॅन संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा करणार आहे व सध्या ती सिंधुदुर्ग जिल्ह्यात दाखल झाली आहे. ही व्हॅन टप्प्याटप्प्याने जिल्ह्यातील सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रावर जाऊन नागरिकांना तपासणी आणि निदान सेवा पुरवणार आहे. महाराष्ट्र शासनाने उपलब्ध करून दिलेल्या सोयीमुळे जिल्ह्यातील लोकांना त्यांच्या गावातच कॅन्सर तपासणीची महत्त्वपूर्ण सुविधा मिळणार आहे. त्यामुळे या सुविधेचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.